आदरणीय स्वामी भक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण सहावं पुनर्जन्म याचा भाग चौथा. स्वामींना यावेळी कुणाकडून उपद्रव झाला नाही हे खरं, परंतु घरातील मंडळींना थोडाफार उपद्रव झालाच. स्वामी कुठं झाडाखाली किंवा एखाद्या देवळात तासनतास ध्यानस्थ बसलेले पाहून लोक निरनिराळे तर्क करीत. कुणाला वाटे यांना भूतानं झपाटलंय, तर कुणी म्हणे यांना बहुधा वेडच लागलंय. मायेनं झपाटलेल्या आणि संसारभ्रमानं वेड्या झालेल्या लोकांना आपण शहाणे आहो असंच या वेडाच्या लहरीत वाटत असल्यामुळं खरं शहाणपण हे वेडेपणाचं वाटावं यात नवल काय? आपलं वेडेपण लक्षात आलं म्हणजे शहाणपण आणि मूर्खपण या भावाविरहित ते ठसावून राहतं. मग यालाच जर वेड किंवा भूतबाधा म्हणावयाचं असेल तर एका अर्थानं तसंही म्हणणं शोभूनच दिसेल. वेड आहे परंतु ते परमेश्वराचं आहे. भूतबाधा आहे परंतु एको विष्णुर्महद्भूत अशा त्या महत्तम महाभूताची आहे असं वर्णन साधू संतांनी कौतुकाने केलेलं आहेच. स्वामींच्या संबंधी विपरीत कल्पना करणाऱ्या लोकात यासंबंधी चर्चा चालत असे. परंतु काही हितचिंतक मंडळी आणि काही खेडवळ मंडळी त्यांच्या घरी जाऊन आईवडिलांनाही सांगत असत. कुणी सांगे मुलाकडे लक्ष द्या, काही देवदेवस्की बघा, तर कुणी सांगे तुमच्या मुलाला वेड लागलंय. यावर स्वामींची आई काहीतरी उत्तरं देऊन त्यांची बोळवण करी. खरी स्थिती काय आहे याची तिला कल्पना होती, त्यामुळे तिच्या मनावर याचा काही परिणाम होत नसे. परंतु आपल्या मुलाबद्दल लोकांनी असं बोलावं हे तिला कसं प्रिय वाटणार? बरं, या लोकांना सत्यस्थिती सांगून ती समजणार तरी थोडीच आहे. म्हणून मी काही वेळा रागानंच त्यांना सांगत असे, माझ्या रामभाऊला वेड लागलाय ना, लागू दे. तुम्हाला तो काही धोंडे मिंडे तर मारीत नाही ना? तुम्हाला धोंडे मारायला लागला तर मग मला सांगायला या. आपल्या मुलाची प्रकृती थोडी थोडी सुधारत आहे हे तिला दिसत होतं. चार आठ दिवसांनी स्वामी फिरत फिरत घरी येत आणि तास दोन तास बसून परत जात असत. त्यामुळे रामभाऊ चांगला सुधारून प्रकृतीनं पूर्ववत धडधाकड होईल अशी आशा तिला वाटू लागली होती.
मुलाच्या आध्यात्मिक प्रवृत्तीबद्दल तिला आनंद वाटत असे, कारण एकोणीसशे तीस साली तिला अनुग्रह मिळाला होता. त्यामुळे या विषयाची तिला अधिकाधिक गोडी वाटू लागली होती. मुलगा घरी आला की तिचं अंतःकरण पुत्रप्रेमापेक्षाही भक्तिप्रेमात अधिक रंगून जाई. सुमारे एक महिन्यानंतर पंधरा दिवस घरी राहावं तर पंधरा दिवस देसाई यांच्याकडे राहावं असं चालू होतं. एका वेळी मैलभर चालण्या इतकी ताकद आलेली असल्यामुळे हे विनासायास जमत होतं. तरी पुढे पुढे देसाई यांच्याकडील राहणं वाढतच चाललं. याला दोन कारणं होती. घरी जाऊन राहावं तर आपला उपयोग घरी काहीच नाही, आणि वहिनी आता मुंबईस गेल्यामुळं आणि स्वामींच्या धाकट्या जुळ्या बहिणी काशीताई आणि गोदूताई यांची लग्नकार्य होऊन त्या आपापल्या सासरी गेल्यामुळं आईलाच घरचे उद्योग करावे लागत. त्यामुळे वेळच्या वेळी खाण्याची व्यवस्था ठेवणं तिला काहीसं न झेपण्यासारखंच होतं. याच्या उलट देसाई यांचं घर गजबजलेलं होतं. त्यांचे तीन मुलगे घरीच राहत. मोठी मुलगी ताई ही लग्नानंतर दोन वर्षातच पतिनिधनामुळं संसार सुखाला पारखी होऊन एकोणीसशे वीसपासून माहेरीच राहिलेली होती. धाकटी बनुताई ही नुकतीच लग्न होऊन सासरी गेली होती. शेजारची यमुताई ही सुद्धा येऊन जाऊन असेच. याशिवाय तीन सुना एवढा परिवार घरातील कामकाज टापटिपीनं करण्यात दक्ष होता. अण्णांचे मुलगे हे स्वामींचे विद्यार्थीच होते. बाबा हे थोरले चिरंजीव यांच्याशी त्यांचा प्रदीर्घ सहवास होता आणि आजारात त्यांनी बहुमोल सेवाही केलेली होती. त्यांचं स्वामींविषयी सादर प्रेम होतं. मधले चिरंजीव तात्या आणि धाकटे चिरंजीव भाऊ माध्यमिक शिक्षणानंतर घरी राहून अण्णांच्या मार्गदर्शनाखाली शेती आणि बागायती व्यवसाय करीत असत. उन्हाळी हंगामात भाऊराव हे पुण्यास जाऊन तिथं आंबा विक्रीचंही काम करीत. अण्णा देसाई हे स्वभावानं दिलदार असल्यामुळं स्वामींना त्यांनी अगदी आपल्या घरच्या मंडळीतील एक याप्रमाणे ठेवून घेतलं होतं आणि स्वामींच्या प्रेमळ स्वभावामुळे घरातील सर्वच मंडळी त्यांच्याशी इतक्या आपुलकीनं वागत की त्यांचं काम असेल ते प्रत्येकजण मोठ्या आनंदानं करीत असे. यामुळे घरी राहण्यापेक्षा देसाई यांच्याकडं राहणंच स्वामींनी अधिक पसंत केलं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.